Nashik महामार्गावरील चेहडी येथे झालेल्या दोन दुचाकीच्या अपघातात जावई व सासऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की महेश भारत नरवाडे वय पस्तीस राहणार कारखाना रोड पळसे व त्याचे सासरे अनिल बाबूराव लाजस व एकाहत्तर राहणार गोरेवाडी Nashik रोड हे ऍक्टिवा दुचाकी क्रमांक एम एच एक पाच जी टी अठ्ठ्याऐंशीशे तीस वरून पळसेवरून Nashik रोडकडे येत असताना समोरून भरधाव वेगात येणाऱ्या थंडर स्पोर्ट दुचाकीने श्रमिक नगर निळकंठेश्वर मंदिराजवळ समोरून ऍक्टिवाला जोरदार धडक दिली. त्यात महेश नरवाडे व अनिल लाजस हे जावई सासरे जागीच ठार झाले. प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितले की थंडर स्पोर्ट बाईकवरील दोन तरुण अतिशय वेगात आणि इतर गाड्यांना हुलकावणी देत जात होते. वेगवेगळे आवाज दुचाकीमधून ते काढत होते. महेश नरवाडे व त्यांची पत्नी हे जयराम हॉस्पिटलमध्ये काम करीत होते. सासरे लाजस हे मुलीला हॉस्पिटलमध्ये भेटण्यास आले होते. म्हणून जावई महेश नरवाडे यांनी सासरे लाजस यांना जेवणासाठी पळसे येथील घरी घेऊन गेले होते. परत येत असताना हा विचित्र अपघातात या दोघांना आपला जीव गमवावा लागला. Nashik रोड पोलिसात याबाबत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.